नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग खूप छोटा आहे पण खूपच छान आहे. मला ना खूप आनंद होतोय, कारण ना एवढ्या वर्षात मी केलेले आहेत ना पापड वगैरे एक एक पायलीचे, म्हणजे 7-7 किलोचे, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि 4 जणांचे आमचे पापड होणार आहेत. दीदी, ताई, निखिल नाही, निशा. आम्हाला इथे चिखलरोडला, कारण मी येते जाते पुण्याहून इकडे तिकडे <laughs> नाशिकला लागतात, काही पूजाविधी असतात तेव्हा लागतात, काही पाहुणा येत असतं वय लागतंच, 2 कुडला या 2 पापडं तळणा पडतंच, भजीसनी आमटी नाही खाणार रस्त्याले. तर चला मग व्हिडिओ ब्लॉग शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की नागली मी उपसलेली आहे आणि वाळत घातलेली आहे. मात्र ना रात्री झोपताना थोडी झाकून दिली होती, जास्त अशी काही येणे की लगेच सकाळी उघडून घेतली. कोंब अजिबात येऊ दिले नाही, कारण आमच्या सगळ्या जावां ते म्हणतात की जास्त कोंब नाही येऊ द्यायचे, पापड पण छान होता आणि पीठ पण भरपूर छान येतं. ना व्यवस्थित असे वाळायला घातले, कारण रात्री ना साडीने झाकून दिलेले होते. आता थोडंसं ऊन पडलेलं आहे, छान असं वाळतील अगदी कोवळ्या उन्हामध्ये ओट्यावर वाळतायत त्या, म्हणजे दोघं तांदूळ आणि नागली, म्हणजे पापड करायचे ना आपल्याला, तर जास्त कडक उन्हात नाही वाळवायचे. आणि ते कसे वाळवायचे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे तुम्हाला. तर आता हे वाळत आहे तोपर्यंत चहा करून घेते आणि चहा पितो, नंतर मग आपलं डेली_रूटीन होईल. पण आज ना जास्त करून ना नागलीचं दळणं वगैरे सगळं होणार आहे. तर ना आज सकाळी सकाळी हे पहिलं काम केलं, पहिले उठल्या उठल्या नागली म्हणजे उघडं करून दिलं दोघं तांदूळ आणि नागली वाळण्यासाठी, कारण ना लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे लवकर दळावे लागतं. गावाकडचं रुटीन मी आपल्याला शेअर करते, पुण्याचं रुटीन शेअर करते, नाशिकला असली तर नाशिकचं रुटीन शेअर करते. जैसा देश वैसा भेस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता चहा घेतो मस्त. तर आता इथे माझा चहा ठेवलेला आहे आणि हे आहे मिल्क पावडर. दूध नसल्यामुळे ना माझा मिल्क पावडरचा चहा होणार आहे. खैरनार सरांचा ब्लॅक टी आहे, तो उकळतो इकडे आणि इकडे हा माझा. तर चला आता आम्ही चहा घेतो आणि नंतर पुढचं रुटीन शेअर करते. आणि खैरनार सर उठल्या उठल्या झाडू मारताय, त्यांना मी पहिले बोलवून येते. झाडू म्हणजे बाहेरचं अंगण झाडायचं काम त्यांचं असतं आणि घरातलं फरशी आणि झाडू मी करते. झाडा चहा ठेवलाय ना?
झालाय का ठेवायचं आहे?
ठेवलाय ठेवलाय, झालाय. झालं का झाडून?
हो, सगळं झालं.
इकडे झालं झाडून?
हो, येस येस, झालं झालं.
चला या मग.
हो, घरातलं झालंय सगळं. तुला काय?
झालंय त्यांचं झाडू मारून, त्यांचं काम झालेलं आहे. आता चहा देते, या लवकर हा. चहा उकळतो. हा पुढच्या बाजूला. हो पाणी पण घेते. चला मग मस्त चहा घेऊ. सकाळची सुरुवात चहाने होते मस्त छान, आणि रोजच होते ऍक्च्युली. चला या.
आमचा चहा वगैरे झाला. खैरनार सरांचं रोजचंच आहे, प्रत्येक झाडाला ते ना झाडून झालं की सगळ्या पानांचं आच्छादन करतात आणि त्याचं आळं पूर्ण पानांनी झाकतं, कारण आता ऊन खूप पडतंय ना, तर तेवढंच पाण्याचं मग ऑपरेशन नाही होत, म्हणजे वाफ पण नाही होत आणि पाणी पण धरून ठेवतं झाडाला. आज ना सुकी भाजी करायची तर म्हटलं ना ताजे ताजे गिलके तोडून आणा आणि लवकर आवरायचं आहे ना, पीठ पण दळून आणायचं आहे, बाकीच्या पण गोष्टी असतात इतर चालूच असतात कामं, तर आणून द्या म्हटलं पहिले मला, म्हणजे मग मला स्वयंपाक करून मी मोकळी होते ना मग कामं करायला आपले आपले. हां,
फार्म फ्रेश गिलका.
फार्म फ्रेश गिलके ताजे ताजे.
येस.
पोळ्या झाल्या आणि ताजे ताजे गिलके बघा तोडून आणलेले आहेत. मस्त अशी गिलकेची भाजी करते आता. नागली पण छान वाळून झालेली आहे. नागली जमा करून दिली मी, झाकून देते तिला आता. जास्त कोरडी नाही करायची, कोरडी व्हायला नको म्हणून झाकून दिली. तांदूळ मात्र वाळू दिले, थोडेसे ओलसरच होते ते आणि ते वाळले तरच चांगले. आणि कसं आहे, वेलावरून तोडलं आणि लगेच आता कढईमध्ये भाजी होणार आहे. खूप छान वाटतंय मला आता हे अगदी. आणि ही सुरुवात आमची पहिल्यांदा आहे. आत्तापर्यंत इतकी शेतीचा होतं ना, पण असं लगेच तोडून आणलं, खाल्लं नाही, खाल्लंय पण आपण त्यांच्याकडचं. पण आता ना आमचं आमच्या इथले जे नाना त्यांच्याकडचं पण यायचं, आपणकडचं पण यायचं. पण आता आमच्या स्वतःचं म्हणजे खैरनार सरांनी स्वतः लावलेल्या वेलांचं आता हे गिलके आहेत. भाजी बघा आता ही 2 मिनिटात शिजून जाईल. सिटीमध्ये ते आपल्यापर्यंत म्हणजे जे जे सिटीत असतील, कारण मी पण बऱ्यापैकी सिटीत राहते, पुण्याला राहते, नाशिकला राहते, चिखलरोडलाही जास्तीचे राहते. पण ना जे आपल्या सिटीत जो माल मिळतो ना तो 3 ते चौथ्या दिवशी असतो आणि तो म्हणजे कुलिंगमध्ये ठेवलेला असतो, नंतर तो आपल्यापर्यंत पोचतो. त्याचे बऱ्याचदा ना गिलक्याची स्किनच शिजत नाही सिटीतल्या. तर असो, मग जेवढं मिळतं आहे तेवढं म्हटलं उपभोग घेऊन घ्यायचा, आनंद घेऊन घ्यायचा. अशा या भाज्यांना ना जास्त तेल पण नाही लागत, अगदी थोडंसं तेल जिरं घातलं, लसूण घातलं आणि गिलके टाकून आणि वरून चटणी घालून दिली की मस्त छान चव येईल ना या भाजीला. चवीपुरतं मीठ घातलं, झाली भाजी. नाहीतर खूप असा शिंगार करावा लागतो ना, तर विचारूच नका. गिलके कधी भरून करा, कसे करा, डाळ टाका, पण अशी ही भाजी ना खूप भारी लागते बरं का. कधीतरी करून बघा. भाजी पण झाली, पोळ्या पण झाल्या. आता जेवायला वाढायला घेते, कारण खैरनार सरांना मला पटकन पाठवायचं आहे नागली दळायला, नाहीतर काय होईल दुपारून ना गिरणी बंद होईल लाईट नसल्यामुळे. गावाकडे कसं आहे, लाईटाचा जरा प्रॉब्लेमच असतो ना, त्याच्यामुळे ना त्या वेळा बघूनच दळणं पण दळावे लागतात. तर आता पहिले जेवायला वाढून देते आणि लगेचच सगळं ते नागली तांदूळ पिशव्यांमध्ये भरून देते त्यांच्याकडे. सर ना एवढ्या लवकर नाही जेवण करत, पण ना आज त्यांना म्हटलं अहो प्लीज आज लवकर जेवून घ्या, आणि तुम्हाला जर गिरणीकडे वेळ झाला तर परत जेवणाचे वांदे होतील ना.
गरम होतंय आणि वरती ना फॅन चालू आहे, त्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल. या जेवायला.
या मंडळी जेवायला. फार्म फ्रेश गिलके.
गिलक्याची भाजी. अशा या छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद घेतला ना मन खूप प्रसन्न राहतं.
याच्यात नाही बसणार 16 किलो पीठ बसून जाईल.
नाही बसणार मग त्या त्या गोणी. 16 किलो नागली आणि 12 किलो तांदूळ होते, सर्व भरून आणि आता डिक्कीत ठेवलं. चाललेले आहे दळायला. कसं आहे इथे ना ते टाईम देतात बरोबर, त्यावेळेस नेली ना खूप छान दळून देतात. तर मग आता त्यांना म्हटलं तुम्ही जा आणि पटकन नागली दळून आणा म्हटलं, कारण गाळावं पण लागेल ना ते पीठ. आता बघते माझी एखादी जाव बिव आली ना सोबत तर भारी होऊन जाईल. मग पीठ दळून आणलेलं आहे, पण ना जाऊबाईंना जरा दुसरं काम मिळालं तर त्या तिकडे गेलेल्या आहेत, म्हणजे त्यांचे कामं घेतलेले असतात ना, तर त्या तिकडे गेल्या. मग त्या म्हणे मी ना उद्या येते बाई म्हणे, आपण ना सोबतच करू म्हणे, पापड पण करू आणि पीठ पण चाळू म्हणे एका बाजूला. म्हटलं ठीक आहे. आता त्यांच्या पद्धतीने काही काही कसं आहे, सगळ्या मदती ज्या करतायत ना मग त्यांच्या सोयी पण आपल्याला बघाव्या लागतील ना. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा एवढं माझा पापड वगैरे होणार आहे. पीठ खूप छान दळून मिळालं आणि तांदळाचं पीठ पण खूप छान दळून मिळालेलं आहे. दोघं पीठ मस्त गार करायला ठेवलेले आहेत. नागलीचं गार असतं त्याच्यामुळे त्याला ना थोडंसं मोकळं करून ठेवलं ना म्हणजे गोळे नाही होणार. आणि आता हे पापड उद्या होतील, पीठ पण उद्या गाळेल किंवा मग म्हणजे करता करता गाळलं जाईल किंवा संध्याकाळी गाळेल. आपल्याला शेअर केलेला संध्याकाळचा व्लॉग मी जसा जमेल तसा शेअर करेल. तर चला पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.